मी ऊस उत्पादक शेतकरी रामदास संभाजीराव भोजने, राहणार एकदरा ताजी, नांदेड इथे असून माझा 5 एकर 20 गुंठे ऊस दिनांक 20/12/2025 ते 24/12/2025 रोजी कारखान्याला आला असताना सदर असणारे कारखान्याचे कर्मचारी सरळ म्हणतात की बुवा, माझा तुमचा आलेला ऊस हे निश्चितपणानं दुसऱ्याचा ऊस तुमच्या नावानं पडलेला आहे, तुमच्या कुठल्याही टॅल्या कमी झालेल्या नाहीत. म्हणून मला गेले 12-13 दिवस झालं माझं बिल ऊसाचं मध्यवर्ती बँकेत येऊन 2 महिने झाले. 1.5 लाख रुपये त्यामधले मी उचलले आणि 1.5 लाखाला आता लग्न कार्य असल्यामुळं मला ते पैसे लग्नाला द्यायचेत. मला 12 दिवस झाले हे घुमवतात. यांच्या वैतागाला कंटाळून या मेन मुख्य म्हणलं तर देशपांडे साहेब आणि जे कारखान्याचे वर्षी वाघसाहेब यांच्या जाचाला मी कंटाळून, यायची होत असलेली पैशाची मागणी याला कंटाळून मी पॉयझन आणलं डायरेक्ट अक्षरशः. आज मी माझी जीवनयात्रा संपवण्यासाठी इथं आलो आणि माझं एकच सांगणं आहे, येईल त्या 5 दिवसामध्ये जर माझे ऊसाचे बिल आणि पैसे जर नाही दिले तर कारखान्याचे चेअरमन जयप्रकाश दांडेगावकर यांच्या कारखान्यासमोर कॅबिनच्या समोर किंवा वसमतच्या घरासमोर मी आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही. आणि याला सर्वस्वी जबाबदार हे कारखान्याचे कर्मचारी आणि हे संचालक मंडळ दांडेगावकर साहेब राहतील एवढं. आणि खास करून कारखान्यावर आलं, विचारपूस केली असता माझ्या नावानं अगोदर शेतकरी अधिकारी म्हणले श्रीनिवास विठ्ठल भोजने यांनी अर्ज दिला आहे म्हणून तुमचे पैसे स्टॉप केले. त्यांना इथं समोर आणलं तर म्हणे श्रीनिवासनं नाही, केशवनं दिला आहे. केशवनंही यांना फोन करून सांगितलं मीही अर्ज दिलेला नाही. आता म्हणतात मशीन मालकानं दिला आहे. ही सगळी यायची बनवा बनवी आहे. यायचं संगनमतानं मला फसवण्याचा आणि माझे पैसे हडप करण्याचं हे षडयंत्र येथील शेतकी अधिकारी देशपांडे, वर्षीळ वाघ यायच्या संगनमताने हे कारभार चालला आहे. यायच्या जाचाला मी अक्षरशः कंटाळलो. सत्य परिस्थिती समोर आणत नाहीत. आज 12 दिवस झालं, मी काय करायचं, आम्ही काय खायचं डायरेक्ट लगे. त्यामुळं होत असलेला हा अन्याय निश्चितपणानं मी सहन करणार नाही.
तुमचे किती पैसे रुकलेत आणि कशासाठी पैसे तुम्हाला कामाला लागतात आता?
माझं लग्नाचं काम आहे. माझे 1.5 लाख रुपये मी बिल येऊन 2 महिने झाले. मी 1.5 लाख उचलले मध्यवर्तीमधले आणि राहिलेले 1.5 लाख उचलायला गेलो तर यांनी हे म्हणतात काहीतरी त्याला कोड लागला, बँकेनं आम्हाला कारखान्यानं लेटर दिले, कारखान्यावर जाऊन लेटर आणा.
मग आता आम्ही लग्न कार्य करायचे कसे? अक्षरशः दिवसाची रात्र करून का आम्ही ऊस वाढवला, कारखान्यावर दिला. मीही एक सभासद आहे आणि हे जर कर्मचारी असे नालायकपणा करीत असतील, यायच्या जाचाला कंटाळून, मला पैसे नाही मिळाले तर यायच्या जाचाला कंटाळून मी या दांडेगावकर साहेबाच्या कॅबिन पुढं आत्मदहन करणार. देशपांडे साहेब म्हणतात कमीत कमी फुल नाही फुलाची पाकळी द्या. गेले वर्षी म्हणे 20,000 रुपये टोळीवाल्याला द्या, याच्या सांगण्यावरून दिली, एक रुपया काढून दिले नाही. गेली वर्षीचं लेटर आहे आणि यांना काय म्हणून आम्ही पैसे द्यायचे? 10-10, 15-15 हजार यांना काय म्हणून द्यायचे?
किती रुपये मागितले त्यांनी आणि कशासाठी मागितले?
ते म्हणतात बुवा तुमचं 1-2 मिनटात खुल्लं करतो, पैसे जर काढायचे असेल तर तुम्हाला फुल नाही फुलाची पाकळी आम्हाला एक कमीत कमी 10 ते 15 हजार रुपये द्यावं लागतात. वसमतला पाण्याच्या टाकीजवळ जा माणूस आहे तिथं डायरेक्ट लगे तुम्हाला भेटेल. काय म्हणून द्यावा? दरवर्षीचं यांचं भानगड आहे आणि दरवर्षी मलाच म्हणतात तुमची भानगड आहे. आमचा ऊस तोडून डायरेक्ट लगे पैसे दिले, त्याचा ऊस तोडता, रीतसर तरी तोडतात काय? अजिबात नाही. हे सगळं खोटारडेपणा आहे आणि याला जिम्मेदार देशपांडे आहे, हे वर्षीळ साहेब आहेत.